हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. खासदार सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. कुंभस्नानात सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. साठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारां सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आम सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत.
शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी सर्वात मोठी बातमी Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. कधी जायचं याचा सर्वात मोठी बातमी. Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात. प्रयागराज येथे कुंभ सर्वात मोठी बातमी. Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्व सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत. शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा Eknath Shinde यांचा मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. सर्वात मोठी बातमी, Eknath Shinde हे शिवसेनेच्या सर्व खासदार आणि आमदारांसोबत फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराज येथे कुंभस्नानासाठी जाणार आहेत.
शिवजयंती साजरी झाल्यानंतर फेब्रुवारी वीस रोजी कुंभस्नानासाठी प्रयागराजला कधी जायचं याचा मुहूर्त ठरणार असल्याची माहिती समोर येत आहे. साधारण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार, खासदारांसह प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेकडून सातत्यानं shivsena ठाकरे गट आणि ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्यावर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून टीका करण्यात येत आहे. त्यातच आता Eknath Shinde हे आपल्या सर्व आमदार आणि खासदारांसह फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. कुंभस्नानाच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला shivsena एकप्रकारे आव्हान देणार आहे. हा एकनाथ